शक्तीपीठ महामार्ग. आम्ही खाली सह्या करणारे पंचलोक, मौजे, तालुका, जिल्हा पंचनामा लिहून देतो की श्री. शाखा अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व श्री. प्रतिनिधी शक्तीपीठ महामार्ग यांच्या बोलण्यावरून मौजे येथील गट क्रमांक मालक श्री. मोबाईल क्रमांक यांचे शेतजमिनीस आज दिनांक रोजी हजर झालो आहोत. सदर गट क्रमांक शक्तीपीठ महामार्ग या नवीन प्रस्तावित महामार्ग करिता संपादित होत असल्याचे दिसून येते. सदर शेतजमीन गट क्रमांकमध्ये असलेल्या विहीर पाईपलाईनचा तपशील खालीलप्रमाणे आहे. अ. विहिरीचा तपशील. आकार, एकूण खोली, वरील व्यास, तळातील व्यास, मऊ मातीस्तर खोली, मऊ मुरूम स्तर खोली, कठीण मुरूम स्तर खोली, कठीण खडक स्तर खोली, विहीर खोदाईचे वर्ष सन, बांधकामाचे प्रकार, व्यास, उंची, सन. पाईपलाईनचा तपशील. प्रकार, वर्ग, व्यास, लांबी, पाईपलाईन टाकल्याचे वर्ष सन. वरील गट क्रमांकामध्ये असलेल्या विहीर पाईपलाईनची मोजमापे आमच्या समक्ष घेतलेली आहेत. घेण्यात आलेली मोजमापे बरोबर असून आम्हास मान्य आहेत. जमीन मालकाची स्वाक्षरी, साक्षीदार क्रमांक 1 स्वाक्षरी, साक्षीदार क्रमांक 2 स्वाक्षरी, स्वाक्षरी प्रतिनिधी शक्तीपीठ महामार्ग, स्वाक्षरी शाखा अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण. आपली प्रत राखून ठेवा.